तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर जिल्हा परिषदची नवीन योजना सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला लॅपटॉप, झेरॉक्स मशीन, त्यानंतर शिलाई मशीन, त्यानंतर घरकुल. तर लगेच अर्ज करा. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे व तुम्ही या सर्व योजनेचा लाभ घेऊ शकता. तर किती तुम्हाला अमाऊंट इथं मिळणार आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, A to Z माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, जिल्हा परिषद उपयोगांतर्गत 20% व 5% दिव्यांग योजनेसाठी 2024 आणि 25 करिता या आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागण्याबाबत जे काही हे आहे, तर याचा जो काही GR आहे, इथं ईमेल IDसुद्धा तुम्हाला हेल्पसाठी देण्यात आलेली आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या स्वतः उत्पन्नाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटकत्या जमातीसाठी विशेष मागासवर्गीय व नवबुद्धायासाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. त्यानंतर या योजनेची जे काही शेवटची तारीख आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, तर तुम्ही जे आहे 15 जुलैपर्यंत याचा जो काही अर्ज आहे तिथं 15 जुलै 2024 हे काही अंतिम या तारखेपर्यंत तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे इथं करू शकता. तर यामध्ये कोणते कोणते योजना आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये जे काही आपल्याला इथं माहिती दाखवण्यात आलेली आहे, तर इथं तुम्ही मागासवर्गीय संगणक लॅपटॉप पुरविणे, मागासवर्गीय झेरॉक्स मशीन, तर यामध्ये तुम्हाला जे काही इथं तुम्हाला पर्सेंटेजनुसार इथं तुम्हाला दिसेल मागासवर्गीयांना संगणक लॅपटॉप पुरविणे, यामध्ये 42,000 रुपये. तर उपलब्ध जे काही लॅपटॉप आहे 119 आहे. त्यानंतर लॅपटॉप संगणक, त्यानंतर मागासवर्गीय झेरॉक्स मशीन पुरविणे, तर त्यामध्ये 43,070 रुपये. तर इथं तुम्हाला 92 आहे अवेलेबल. मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरविणे, तर त्यामध्ये 43,070 रुपये, त्यानंतर 92 आहे. मागासवर्गीय कडबा कुट्टी यंत्र, जे काही कडबा कुट्टी यंत्र आहे तर त्यामध्ये 29,000, त्यामध्ये 83 आहे, 83 सॉरी 86 आहे. तर मागासवर्गीय महिलांना पिकोफॉल शिलाई मशीनसाठी जे आहे इथं 9,300 रुपये, तर इथं 322 आहे. त्यानंतर मागासवर्गीय दूध व्यवसायासाठी गाई म्हशी पुरवठाकरिता अर्थसहाय्य देणे इथं जे काही इथं 40,000, इथं 125 आहे. तर इथं अर्जदार हा अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती ST, विमुक्त भटकत्या जाती VJNT, त्यानंतर इतर मागासवर्गीय ECBC, त्यानंतर नवबुद्धाय या घटकातील असावा. संगणक योजनेचा अर्जदार 12वी उत्तीर्ण, SSC ITI उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर पिकोफॉल शिलाई मशीन या योजनेकरिता महिलांना शिकाऊ काम असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, जे की लेडीजसाठी आहे. प्रत्येक योजनाकरिता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, तहसील कार्यालयाचे, तर इथं तुम्हाला हे जे काही डॉक्युमेंट्स आहे, तर या योजनेचा जर तुम्ही लाभ घ्यायचा असेल तर एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला इथं लागणार आहे.
त्यानंतर जे आहे मिरची कापड यंत्र, तर मिरची कापड यंत्र जे काय आहे तुम्हाला इथे 20,000 आहे. त्यानंतर 100 आहे. त्यानंतर मागासवर्गीय शेळी पालनसाठी शेळी गट पुरविणे, तर त्यामध्ये 25,000, तर इथे 200 आहे. तर इथे तुम्हाला इथं जे काही त्यानुसार योजनेनुसार तुम्हाला इथं आवश्यक कागदपत्रसुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. तर 4 नंबरसाठी काय आहे, 5 नंबरसाठी काय आहे, या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे. याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला त्यानंतर जे दिव्यांगासाठी जे इथं तुम्हाला दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल इथं देण्याची जी काही योजना आहेत, तर यामध्ये तुम्हाला 1,20,000 रुपये मिळणार आहे ते 41 जणांना. त्यानंतर निराधारांसाठी जे आहे इथं निर्वाह भत्ता म्हणून त्यांना 10,000 रुपये जे की 250 जणांना इथं मिळणार आहे. व्यक्तींना स्वयंचलित 3 चाकी सायकल, त्यानंतर स्कूटर जे की तुम्हाला इथं मिळणार आहे, तर त्यामध्ये 1 लाख रुपयापर्यंत जे की तुम्हाला 35 जणांना व्यक्तींना इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये जे काही इथं पात्रता आहे 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र, UID प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तर ते जर तुमचं हरवलेलं असेल तर ते कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तहसीलदाराने दिलेले जे काही आदिवास प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. यापूर्वी न लाभ घेतलेल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही या कोणत्याच योजनेचा यापूर्वी लाभ घेतलेला नाही. आधार कार्डची झेरॉक्स, घरकुलासाठी 8चा जे काही उतारा लागणार आहे, जे की तुम्हाला ग्रामपंचायतच्या मार्फत मिळून जाते किंवा ऑनलाईनसुद्धा काढू शकता. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा, खेड्या भागातील असणे आवश्यक आहे. तहसीलदारांनी दिलेले वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढायचा आहे, तर ते कशा प्रकारे काढायचं आहे, घरबसल्या तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला काढू शकता. स्कूटी जे काही चालविण्याकरिता जे काही तुमच्याकडे परवाना जे काही तुम्हाला इथं लागणार आहे, जे काही ड्रायव्हिंग लायसन ते तुम्हाला इथून काढून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर असेच नवीन योजनेसाठी आणि अपडेटसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.